वाद देखील पेटताना दिसतोय. अडतीस वर्षांपूर्वीचा तो आदेश पुन्हा एकदा काढलाय.
अडतीस वर्षापूर्वीचा आदेश जर आपण व्यवस्थित वाचला तर कत्तलखाने बंद ठेवा असा आहे. विक्रीवरती कुठेही भाष्य केलेलं नाही. आणि बदललेल्या परिस्थितीमध्ये मी अजूनही सांगतो की या देशामधला नाही तर महाराष्ट्राचा विचार केला तर ऐंशी टक्के वर्ग बहुजन वर्ग हा हा मांसाहारी आहे. त्या दिवशी शुक्रवार आहे, बुधवार, शुक्रवार, रविवार हे मध्यमवर्गीय माणसं, कारण का आता मटण इतकं महाग झालंय, मच्छी इतकी महाग झाली आहे की पाव किलो मटण आणि एक किलो बटाटा असा रसा केला जातो. म्हणजे मटण फक्त सुवास घ्यायचा आणि मटण हा खाय म्हणून खायचा अशी बहुजनांची अवस्था आहे. तुम्हाला हसू येते पण हीच परिस्थिती आहे सगळ्यांच्या घरची. आपण आपण सगळे मांस्य भक्षण करणारे लोक आहोत. आपलं पूर्वज मांस्य भक्षण करत होते, अनादी काळापासून आपण मांस्य भक्षण करत आहोत. अचानक त्याच्यावरती हा कुठला तरी ब्राह्मण्यवादाचा पगडा आणून ठेवायचा आणि मांस मांस मच्छीवरती बंदी आणायची, हे कारण नाही. सणासुदीला उत्सव कसा साजरा केला जातो बहुजनांच्या घरामध्ये? तर मटण आणलं जातं, मच्छी आणली जाते, कोंबडी कापली जाते. सत्ताधारी पक्षातले एक ज्येष्ठ नेते सुद्धा म्हणाले की कुठलाही उत्सव, कुठलाही सण, कुठलाही राजकीय प्रोग्राम कसा साजरा केला जातो? तर म्हणाले बकरं कापली जातं. त्यांचा शब्द बकरं होतं, बकरं कापलं जातं. आता त्यांना समजतं बकरं कापलं जातं, तर कशाला बंदी आणून? असं आहे की फक्त द्वेष प्रक्रिया समाजामध्ये सुरू ठेवायची, ह्याला काय अर्थ आहे का?
ते राजकीय नेते
ज्यांनी असं म्हटलं. आपण समज शोधा, तपासा, आपण सापडेल आपल्या सगळ्या गोष्टी. मीच कशाला सांगायला पाहिजे, मी बोललो, तुम्ही शोधा.
साहेब, बीडीडी चाळ पुनर्विकासाच्या प्रकल्पावरून पुन्हा एकदा श्रेयवादाची लढाई सुद्धा आता रंगल्याचं पाहायला मिळतं.
हे बघा, मला काही श्रेय घ्यायचं नाही, कोणी काही म्हणू. अडकलेला प्रकल्प सुरू मी गृहनिर्माण मंत्री असताना, माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि शरद पवार साहेब मार्गदर्शक असताना सुरू झाला. पहिल्यांदा भूमिपूजन तिथेच झालं. सगळे अडलेले जे काही दगड धोंडे डोंगर उभे होते अडथळ्यांसाठी सगळे बाजूला केले आणि आज तिथे बहात्तर मजल्याच्या इमारती उभ्या राहत आहेत. मला श्रेय घ्यायचं नाही, ज्याला घ्यायचं आहे त्यांनी घेऊन द्या. माझं काम मी केलं, आता मी काही मंत्री नाही. आता ज्यांनी केलंय त्यांनी उद्घाटन करावं, लोकांना चाव्या दिल्या द्याव्या, पण जे केलंय ते केलंय.